अरेंज मॅरेज तुम्ही केलंय, बरोबर? तर पहिली भेट कशी झाली? पहिली भेट आठवतीये का? पहिल्या भेटीत काय घडलं होतं आणि ती कुठे झाली?
पहिली भेट आमची नाही झाली, आमच्या वडिलांची झाली, दोघांची.
हो.
एक माझ्या माझे एक शाळेचे सर आहेत, त्यांचं म्हणजे वधूवर सूचक मंडळासारखा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, ज्याच्यावर आमच्या पत्रिका एकमेकांशी जुळल्या आणि आमच्या वडिलांनी ठरवलं की यांचं लग्न करूया. सो ते त्यावेळेस ती पुण्याला होती,
पुण्याला होते.
हो.
ती तिच्या जॉबमध्ये होती. मी त्यावेळेस इंदोरला होतो नाटकासाठी.
इंदोरला होता.
सो त्यावेळेस आमचं आमचं भेटणं बोलणं झालं नाही. फोन होता पण फोनवर काही बोलणं नाही झालं. एकदा हा बाबा आपण भेटूया, बघूया, बोलूया, पण त्या फोननंतर <laughs> आमचं एकमेकांची काही कम्युनिकेशन नसल्यामुळे ते दोघं भेटले. त्या दोघांनी असं ठरवलं की आपण सगळे एकत्र भेटूया. मग आम्ही भेटलो. मग त्यांनी आम्हाला एकमेकांना भेटून तर बघा असं झालं. सो दादर स्टेशनला भेटायचं ठरलं. दादर स्टेशनच्या जवळ एक रसोई नावाचं डायनिंग हॉल आहे, तिथे भेटलो.
येस.
आणि मी ती ट्रेनने आली आणि मी टॅक्सीने पोहोचलो तिथे. आणि ती एक दहा पंधरा मिनटं आधी येऊन बसली होती. मी आपलं शोधत होतो कुठे बसली आहे, काय बसली आहे. तर एक मुलगी वॉटरमेलन ज्यूस पीत बसली होती, जी स्वतः येऊन तिने सुरुवात केलेली होती. म्हटलं आता आपल्याला गप्पा मारायच्या आहेत.
<laughs>
सो तिथेच मला ते असं झालं की हां बाबा, म्हणजे मी तुझ्यासाठी थांबूनच राहिले बघ, असं असं काही नाही आहे. सो तिथे भेटलो, हाय हॅलो, तिनेच हाय केली, इकडे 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 यायचं. सो तिथे गेलो, भेटलो, गप्पा मारल्या.
क्या बात है!
पहिल्याच दिवशी आम्ही जवळजवळ साडेतीन चार तास गप्पा मारत होतो.
क्या बात है!
आणि त्या गप्पा मारता मारता आम्हाला एकमेकांनाही कळलं की आपल्याला खाण्याची खूप आवड आहे दोघांनाही.
हो.
वा,
सो त्याच्यानंतर असं वाटलं की हा बाबा आपण पुढे जाऊ शकतो. त्यानंतर पण फार लगेच काय असं फोनाफोनी झालं नाही. मग परत आमचे वडील, नाही वडीलच, वडील म्हणाले आता आता सगळे भेटूयाच.
आई वडील. हां.
मग सगळे एकत्र भेटलो. तिथे आम्हाला विचारलं की काय, मी म्हटलं नाही असं नाही. तर ते म्हणाले नाही असं नाही, हीच म्हणाली नाही असं नाही, नाही हो असं आहे असेल तरच करू. तर म्हटलं ठीक आहे.
क्या बात है!
मग त्या तिथे म्हटलं हा चालेल, करूया लग्न, लग्न करूया. त्यानंतर सगळ्या घडामोडी घडल्या. ते तर असं म्हणते चटमंगणी पटब्यावं करूया. तर मी म्हटलं आम्हाला शक्य आहे, पण त्यांचं वय बघता त्यांना शक्य नाही. म्हटलं आरामात सगळं सागर संगीत करायचं असेल तर एक थोडा वेळ घेऊ. मग साखरपुडा केला आणि नोव्हेंबरमध्ये लग्न केलं.
लग्न लग्न चैत्राली, तुला विचारेन की त्याने इथे इतकं सगळं रंगवून सांगितलंय, म्हणजे आता माझ्या डोळ्यापुढे ते सगळं उभं राहिलं की तुम्ही कसे भेटलात, काय भेटले, इतकं त्याने छान सांगितलं. तुला तो दिवस आठवलाय का? कारण की त्या- त्याने आता ती सगळी जर्नीच सांगितली. तुला तो दिवस आठवलाय का त्याच्या तो बोलत असताना?
हो, म्हणजे माझ्या डोळ्यांसमोरही तो दिवस येतो.
वॉटरमेलन ज्यूस आठवलाय का तुला थोडक्यात?
हो, मला मला आठवतो तो, कारण की उन्हाळा होता ना, उन्हाळा होता मला वाटतं.
हो हो.
आप फेबमध्ये भेटलेलो आम्ही आणि ट्रेनमधून घेऊन मला असं झालेलं, <chuckles> निखिल येईपर्यंत पंधरा मिनिटं आपलं पिऊन होतंय, <chuckles> पिऊन घेऊया. पण ठीक आहे, तेवढ्यातच आले. पण मला म्हणजे ऑलमोस्ट सगळंच लक्षात आहे असं मी बोलू शकते.
हम्म.
पण कांद्या पोह्यांचा कार्यक्रम कुणाकडे झाला? तुमच्याकडे झाला की अ, शि-
<chuckles>
हा.
राजेश शिर्क्यांकडे झाला?
राजे शिर्क्यांकडे झाला.
अ, पहिला यांच्याकडे झाला फॉर अ चेंज.
हो हो, बरोबर.
तुमच्याकडे म्हणजे अ, जे
म्हणजे तो पहिल्यांदा जे आम्ही भेटलो जिथे काय येस
आई बाबा आणि सगळे
नो.
नोचं हे झालं ते आम्ही आता जिथे राहतोय त्या घरी झालं. पण आता हा बाबा यांचं लग्न करायचं यासाठी जे एक कौटुंबिक भेटणं असतं ना, ते एक प्रातिनिधिक भेटणं झालं होतं. माझे काका, मामा, भाऊ ते यांच्याकडे झालं.
ते आमच्याकडे झालेलं म्हणजे. पण
आणि मग चैत्रालीचे हातचे कांदे पोहे कधी खाल्लेस?
पण मला एक सांगायचंय की हिरवी मुलगी चहा आणून देते ना, तर आमच्याकडे उलट झालेलं.
क्या
<chuckles>
आम्ही पहिला मुलगा चहा घेऊन आलेला आमच्यासाठी आणि मग आम्ही त्याला येस बोललो.
बात आहे. वा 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 वा. बदल बदल घडवलाय त्याने, बदल.
हा.
पण अ, तो दिवस सगळ्यांसाठीच खास असतो. बघण्याचा कार्यक्रम ते मंगल अष्टका, हा जो दरम्यानचा काळ असतो हा फार महत्वाचा असतो. तो दोघांनी कसा एन्जॉय केला, ती जर्नी कशी होती? कारण की चला आता एकदा घरच्यांनी आपल्याला परवानगी दिलेली आहे, आपलं ठरलेलं आहे, आणि तिथून बोहल्यापर्यंतचा काळ.
हा जो काळ होता ना, म्हणजे लग्न ठरल्यापासून बोहल्यावर चढेपर्यंतचा हा काळ, मगाशी तू विचारलंस ना की तुला कसं कसं वाटलं की आपण हां येस हीच खरं राईट चॉईस आहे. या काळामध्ये मला ही मुलगी माझ्याबरोबर किंवा मी हिच्याबरोबर चांगल्या पद्धतीने राहू शकतो. आमची मतं प्रत्येक बाबतीत अल्टर करून, म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक मुद्दे करेक्ट एकमेकांशी सहमत होतातच असं नाही, पण अल्टर करून आम्ही एकमेकांसोबत पुढे जाऊ शकतो हे या काळामध्ये जाणवलं.
अगदी. क्या बात.
म्हणजे लग्नाचा लग्न कसं करायचं, म्हणजे पहिलं तर प्र प्रत्येक आता नवीन मुला मुलीचं म्हणणं असतं की आपण लग्न कोर्ट मॅरेज करूया. त्याच्यावर एकमत झालं. फॅमिलीचं तसं म्हणणं नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं नाही आमच्या आमच्या घरचं प एक आमच्या माझ्या घरचं होतं पहिलं लग्न आहे त्यामुळे छानच झालं पाहिजे, त्यांच्या घरचं एकुलतं एक लग्न आहे
माझ्या घरचं एकुलतच.
वा.
त्यामुळे छानच झालं पाहिजे. सो प्रोग्रेसिव्ह विचाराच्या घरांमध्ये असंच अशा पद्धतीने जसं लग्न होतं तसं ते ठरलं. ठरल्यानंतर आता बघा म्हणजे असं काहीच नव्हतं की मुलगा आणि मुलगीच्या घराचे हेवे दावे, त्यानंतर आम्हाला हे असंच हवंय तसंच हवंय, त्याच्यापेक्षा हे कसं एकत्र पद्धतीने प चांगलं करता येईल आणि सुरळीत होईल,
वा.
कोणालाही त्रास नव्हता.
कोणालाही
होता कामा नये.
म्हणजे कसं
त्रास होणार नाही.
सगळ्यांना विचारात घेऊन.
हं.
हा पिरियड होता जवळजवळ सहा सात महिन्यांचा. त्या दरम्यान माझी आई आजारी झाली, माझं माझ्याकडे घरी
हो.
गुरुच आहे.
गुरु म्हणजे माझा कुत्रा होता, त्याला आज जाऊन एक वर्ष झालं.
ओ.
सो तो काही काळ हॉस्पिटलाइज होता. तर त्यामध्ये मला म्हणजे आमचं लग्न झालेलं नव्हतं, आम्ही जस्ट साखरपुडा झाला होता, साखरपुडा झाला होता, पण त्यामध्ये माझी ती धावपळ आणि त्या दरम्यान मी काम करत नव्हतो, त्यामुळे ही धावपळ मला करावी लागत होती.
झाला होता.
सो ते करताना माझ्यासोबत राहणं, घरी त्यावेळेस घरी येऊन आईला हॉस्पिटलमध्ये असताना, ती हॉस्पिटलमध्ये असताना तिला
मदत कर.
नाही जेवण वगैरे किंवा सूप्स वगैरे करून देणं, हे काहीही म्हणजे नवऱ्याची की होणाऱ्या नवऱ्याची किंवा होणाऱ्या सासऱ्यांची काहीही अपेक्षा नसताना तिने स्वतःहून केलं.
ओ. क्या बात है.
सो त्या त्या काही मोमेंट्स होत्या ज्याच्यामध्ये लक्षात आलं की हां बाबा ह्या मुलीबरोबर आपण संसार करू शकतो, राहू शकतो, ही मुलगी आपल्याबरोबर राहू शकते की नाही ते तिला आता पुढे पुढे कळेल.
क्या बात है.
सो हा त्यानंतर लग्नाचे कपडे, लग्नाची खरेदी, त्या पत्रिका, ह्या हा सगळा जो घाट घातला होता तो आम्ही दोघांनी मिळून कसं ते व्यवस्थित बसवता येईल, सगळ्यांना मॅनेज करता येईल. फक्त एकच चुकलं माझं, मी हॉलच्या बाबतीत ती इथे नसल्यामुळे तिला तिला हवा तसा मनासारखा हॉल तो मिळाला नाही.
काय? <laughs>
तर ते मला आता आयुष्यभर.
ऐकावा लागणार आहे तुला.
<laughs>
<laughs> चैत्राली, तो इतकं त्याचं जबरदस्त स्टोरी टेलिंग आहे आणि तो इतकं छान खुलवून सांगतोय.
<laughs>
तू तुझ्यासाठी ती मुवमेंट कशी होती अगदी, म्हणजे तुला काय त्या जर्नीतलं काय आठवतं, एखादा प्रसंग आठवतो का ठरल्यापासून ते मंगल अष्टका बोहल्यावर चढेपर्यंतचा एखादा प्रसंग की जो तुझ्या मनात कायम घर करून राहील?
मला असं एक्झॅक्ट क्षण म्हणजे आता बरेच आहेत, नाही म्हणता नाही येणार असं.
अगदी.
पण अ, म्हणजे निखिलची एक अ, निखिल तसे असे खूप अ, कडक असे प्रेझेंट होतात. म्हणजे खूप स्ट्रिक्ट असतील किंवा आवाजात कणखर येतो आवाज एकदम.
हो हो.
त्यामुळे ते लोकांना ती सॉफ्ट साईड ना दिसत नाही. ती दिसायला मलाही थोडा वेळ लागला असं मी कारण की ते इझिली दाखवणार नाही ती.
अगदी.
सो जेव्हा गुरु जेव्हा आजारी होता ना, अ, तेव्हा निखिल रोज म्हणजे अ, कसं गुरुजवळ जाऊन बसायचे त्याच्यासोबत ते ऑलमोस्ट दुपारी सकाळी जायचे चपाती भाजी घेऊन ते रात्री दहा वाजेपर्यंत, कारण की त्याला सतत सलाईन लावणं हे ते, मग ते फुल टाइम तिथे असायचे. त्याला उचलणं, त्याला क्लीन करणं, म्हणजे तो ते जे मी बघित, because मी कदाचित आमच्याकडे पेट नसल्यामुळे ते तेवढं हे नसेल मला, पण एवढं जीव लावू शकतो आपण हे मी तेव्हा बघितलेलं.
क्या बात है.